ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती भवन इथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्मश्री हा सन्मान देण्यात आला. गेली अनेक दशके मराठी आणि हिंदी चित्रपटातील वैविध्यपूर्ण भूमिका साकारून रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या या नटसम्राटाचा हा उचित गौरव आहे. गेली अनेक वर्षे रसिक अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार मिळण्याच्या प्रतीक्षेत होतेच. कलाक्षेत्रातील त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल पद्मश्री हा पुरस्कार बहाल करण्यात आला आहे. त्यांना या अगोदर महाराष्ट्र भूषण, संगीत नाटक अकादमी तसेच अनेक चित्रपट पुरस्कार मिळालेले आहेत. धूमधडाका, अशी ही बनवाबनवी, आयत्या घरात घरोबा, चौकट राजा, पांडू हवलदार, बाळाचे बाप ब्रह्मचारी अशा अनेक मराठी चित्रपटांबरोबरच हिंदी चित्रपटातील सिंघम, येस बॉस, करण अर्जुन यातील त्यांच्या व्यक्तिरेखा अतिशय गाजल्या. हिंदी मालिकांमध्येही त्यांच्या अजूनही रसिकांच्या लक्षात असलेली हम पाच यातील आनंद माथुर ही मध्यवर्ती भूमिका त्यांनी साकारली. अशोक सराफ यांचे आत्मचरित्र मी बहुरूपी नुकतेच माझ्या वाचनात आले होते. आज या पुरस्काराच्या निमित्ताने या पुस्तकाविषयी एक व्हिडिओ मी बनवला होता, तो आता आपल्यासमोर सादर करते. धन्यवाद. रसिक हो नमस्कार. Kavya Sakhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपल्यासमोर मी माझ्या नुकत्याच वाचनात आलेल्या एका पुस्तकाबद्दल बोलणार आहे. पुस्तकाचे नाव आहे मी बहुरूपी. या पुस्तकाचं मुखपृष्ठ बघूनच आपल्या लक्षात आलं असेल की हे पुस्तक आहे प्रसिद्ध अभिनेते अशोक सराफ यांच्याविषयी. टी व्ही, सिनेमा तसेच नाटक या तिन्ही माध्यमातून वैविध्यपूर्ण भूमिका अनेक वर्षे साकारणारे अशोक सराफ यांचं हे आत्मचरित्र आहे. ग्रंथाली प्रकाशननी हे दोन हजार बावीस साली प्रकाशित केलेले आहे आणि अशोक सराफ म्हणतात त्याप्रमाणे हे आत्मचरित्र नसून बऱ्या वाईट अनुभवांचा, आठवणींचा साठा किंवा खजिना आहे. गेली अनेक वर्षे विविध भूमिकांचा पट ते आपल्यासमोर उलगडत असले तरी त्यांच्या बालपणाविषयी फारशी माहिती आपल्याला नाही. एक प्रसंग सांगायचा तर प्रसिद्ध क्रिकेटपटू सुनील गावस्कर हे त्यांचे बालमित्र होते. या दोघांनी लहानपणी एकत्र नाटकात काम केलेलं आहे. तसंच अशोक सराफ हे सुनील गावस्कर यांच्याबरोबर क्रिकेटही खेळलेले आहेत. हे वाचून अगदी मजा वाटते. त्यांच्या लहानपणीच्या संस्कारांविषयी ते सांगतात. त्यात त्यांच्या आई-वडिलांचा, गुरुस्थानी असलेल्या मामांचा फार मोठा वाटा आहे हे ते आवर्जून नमूद करतात. प्रत्येक भूमिकेमागचा विचार अनेक लेखातून त्यांनी मांडलेला आहे. त्या भूमिका करतानाची त्यामागची त्यांची मेहनत ही प्रकर्षाने जाणवते.
अशोक सराफ या पुस्तकात आपल्या आयुष्यात आलेल्या अनेक व्यक्तींविषयी भरभरून बोलतात. सुप्रसिद्ध कलाकार, दिग्दर्शक सचिन पिळगावकर यांच्याबरोबरची त्यांची दोस्ती किंवा अगदी भावाप्रमाणे असलेलं नातं ते छानरित्या उलगडून दाखवतात. पत्नी निवेदिता सराफ यांची अनेक वर्षांची खंबीर साथ त्यांनी लेखाद्वारे खूप छानरित्या सांगितलेली आहे. हिंदीमध्ये प्रचंड मागणी असताना सुद्धा अनेक भूमिका नाकारण्याचं धैर्य अशोक सराफ यांनी दाखवलं आहे. केवळ विनोदासाठी विनोद निर्मिती त्यांनी टाळली. तसंच अंगविक्षेप असणाऱ्या भूमिका आणि केवळ अंगविक्षेप करून विनोद निर्मिती करणाऱ्या भूमिका या त्यांनी आवर्जून टाळल्या, हे त्यांनी पुस्तकातही लेखाद्वारे सांगितलेलं आहे. हे पुस्तक जाणवताना वाचताना एक महत्त्वाची गोष्ट जाणवते, ते म्हणजे अशोक सराफ यांच्यासाठी भूमिकेची लांबी नाही तर त्याची खोली ही महत्त्वाची आहे. या पुस्तकात त्यांच्या कुटुंबियांविषयी पण खूप माहिती मिळते. निवेदिता सराफ ही त्यांची पत्नी, तसेच त्यांचा मुलगा अनिकेत याविषयी ते लिहितात. अगदी भावा बहिणींविषयी पण त्यांनी भरभरून लिहिलेलं आहे. प्रसिद्धीच्या शिखरावर अनेक वर्षे विराजमान असलेला हा सुप्रसिद्ध कलाकार त्याच्या कुटुंबियांशी तेवढंच घट्ट नातं जोडून ठेवतो, हे फार महत्त्वाचं वाटतं. मीबहुरूपी हे पुस्तकाचं नाव खरं म्हटलं तर अशोक सराफ यांनी ज्या अनेकविध भूमिका ज्या केलेल्या आहेत त्यातून सार्थ ठरावं असंच आहे. मला या पुस्तकात अजून एक गोष्ट फार आवडली, ते म्हणजे यातील अतिशय अप्रतिम अशी छायाचित्र. या छायाचित्रामुळे पुस्तकाला खूप छान उठाव आलेला आहे. नितीन चिटणीस यांनी ही विशेष छायाचित्र काढलेली आहेत. विविध भावछटा त्यात त्यांनी सुंदररित्या कॅमेऱ्याच्या मार्फत कॅप्चर केल्या आहेत. या छायाचित्रांच्या बरोबरीनेच त्यांच्या लहानपणीची, आई वडिलांची, तसेच त्यांच्या विविध चित्रपटातील अनेकविध छायाचित्रे या पुस्तकात आहेत. त्यामुळे पुस्तक अतिशय आकर्षक झालेलं आहे. आता मला हे पुस्तक वाचावंसं का वाटलं असा विचार केला तर गेले अनेक चित्र अनेक वर्ष अनेक चित्रपटातून, मालिकातून, नाटकातून या नटसम्राटाचं कार्य मी बघितलं आहेच, पण ही व्यक्ती प्रत्यक्षात आहे तरी कशी हे जाणून घेण्याची उत्सुकता रसिक या नात्याने प्रत्येकाला असते, तशी मलाही होती. त्यामुळे या पुस्तकाकडे मी खेचली गेली असं मला वाटतं. अर्थात कोणतंही आत्मचरित्र शंभर टक्के असत नाही, प्रत्येकाने आपापला एक फिल्टर लावलेला असतो.
तसा या लेखकाने सुद्धा त्याचा तो फिल्टर लावला आहे. पण त्यातूनही जे वाचनात येतं ते अतिशय आनंददायी आहे, जाणून घ्यायला आवडेल असं आहे आणि या कलाकाराची मेहनत त्यातून जाणवते. कुठल्याही कलाकारासाठी टॅलेंट महत्त्वाचं आहेच, ते अंगभूत असायला लागतंच, कलागुण अंगभूत हवेतच, पण त्याचबरोबर त्याला मेहनतीची जोड असेल तर असा कलाकार घडू शकतो आणि तो यशोशिखरावर पोचू शकतो असं मला वाटतं. या पुस्तकाचं अजून एक मुख्य क्रेडिट देता येईल ते म्हणजे शब्दांकन करणाऱ्या मीना कर्णिक यांना. मीना कर्णिक या प्रसिद्ध संपादिका, लेखिका, समीक्षक आहेत आणि चित्रपट क्षेत्राचा त्यांना प्रचंड अनुभव आहे. गेली अनेक वर्षे त्या विविध चित्रपटविषयक मासिकांशी निगडीत आहेत किंवा ललित चरित्र त्यांनी लिहिलेली आहेत. त्यामुळे या क्षेत्राचा प्रचंड अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यांच्या सहज सोप्या शैलीमुळे, अगदी ओघवत्या शैलीमुळे हे पुस्तक कुठेही कंटाळवाणे होत नाही. अगदी एका बैठकीत सुद्धा तुम्ही हे पुस्तक वाचू शकता. मीना कर्णिक यांची माहिती पुस्तकाच्या शेवटी इथे दिलेलीच आहे. या पुस्तकाला प्रस्तावना लाभली आहे ती म्हणजे सुप्रसिद्ध दिग्दर्शक राजदत्त यांची. आणि त्या लेखात, त्या प्रस्तावनेत ते म्हणतात त्याप्रमाणेच खरोखरीच अशोक सराफ हे विनोदी भूमिका करत असतानाही त्या व्यक्तिरेखेची वेदना अधोरेखित करत असतात. ते वाक्य अगदी मनाला भावतं. तर अशा प्रकारे हे उत्तम छायाचित्र, सहज सोपी ओघवती भाषा यामुळे नटलेलं असं हे पुस्तक अगदी आवर्जून वाचावं असं आहे. हा प्रसिद्ध असा नटसम्राट प्रत्यक्षात आहे तरी कसा, त्याची मेहनत, त्याची प्रतिभा कोणी ओळखली, त्याची भूमिका, त्याच्या मागची मेहनत त्यांनी कशी घेतली, हे सर्व जाणून घेण्याचा आपण नक्की प्रयत्न करूया. तर हे पुस्तक आवर्जून तुम्ही सर्वांनी वाचा असं मी सांगेन. Kavya Sakhi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून विविध पुस्तकं आपल्यासमोर आणण्याचा माझा प्रयत्न असेल. आणि या पुस्तकाची जर तुम्हाला हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर वेगवेगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पण ते मिळू शकतं किंवा प्रसिद्ध पुस्तकांच्या दुकानातही ते सहजरित्या उपलब्ध असतं. मला जर शक्य झालं तर मी कमेंट सेक्शनमध्ये त्या लिंक्सही शेअर करते. Kavya Sakhi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या पुस्तकाचा रिव्ह्यू ऐकायला आवडेल ते मला आवर्जून कळवा. धन्यवाद.